CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांची संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्षपदी निवड. पुणे येथे भव्य पदग्रहण कार्यक्रम संपन्न. मेहकर येथील शेतकरी नेते पांडुरंग पाटील, जे या अगोदर संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष पदावर काम करत होते, त्यांची आता जिल्हाध्यक्ष बुलढाणा दक्षिण पदी निवड करण्यात आली आहे. पाटील यांनी अनेक वर्षापासून शेतकरी, सर्वसामान्य तसेच प्रत्येक शोषित घटकासाठी केलेले कार्य व अनेकांना मिळवून दिलेल्या न्यायाची दखल घेत त्यांची यापदी निवड करण्यात आली आहे. पदग्रहण समारंभ पुणे येथील जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे भव्य स्वरूपात पार पडला. यावेळी वरिष्ठांनी त्यांच्या आजवरच्या लढ्यांचे विशेष कौतुक केले. सदर निवडीसाठी त्यांच्या जिल्हाभरातील शेतकरी तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रामधून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी पाटील यांनी बोलताना सदर पदाची ताकद ही समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी अधिक बळ देईल. समाजातील अन्यायग्रस्त व गरजवंतांचा आमचा लढा आता अधिक बळकट होईल, यात शंका नाही, असं मत व्यक्त केले. यावेळी नियुक्तीपत्र संभाजी ब्रिगेड अध्यक्ष मनोज आखरे, महासचिव सौरभ खेडेकर, प्रदेश कार्याध्यक्ष सुधीर देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, प्रदेश सचिव संदीप कडलग, प्रदेश संघटक मनोज कुमार गायकवाड, प्रदेश प्रवक्ता संतोष शिंदे, प्रदेश प्रवक्ता प्रेमकुमार बोके, प्रदेश प्रवक्ता सुदर्शन तारक, विभागीय अध्यक्ष गजानन भोयर आदी मान्यवरांच्या हस्ते व राज्यभरातील विभागीय व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. सदर पदग्रहण समारंभातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संभाजी ब्रिगेडचे मावळे ताकदीने पाठवण्याचा निश्चय करण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.